सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज माझ्याकडे आता हे एक नवीन पार्सल आलेलं आहे. तर हे जे पार्सल आहे तर या पार्सलमध्ये व्ही आर बॉक्स म्हणजे थ्री डी चष्मा जो म्हणतो आपण, तर हा थ्री डी चष्मा आहे. आणि हे आपल्याला हा जो बॉक्स आहे तो डोळ्याला लावल्यानंतर आपल्याला खरोखर ते आपल्या समोर घडतंय अशा पद्धतीने आपल्याला दिसतं ते. तर त्याच्यात मोबाईल कसा सेट करायचा ह्या सर्व गोष्टी मी दाखवणार आहे तुम्हाला. तर आता हा या बॉक्समध्ये प्रथम आपण काय आहे ते बघूया. तर हा बॉक्स आहे, तर हा बॉक्स आता खोलू आपण. तर अशा पद्धतीने आता हा खोललेला आहे बॉक्स. तर ह्याच्यामध्ये पूर्ण बॉक्स वगैरे दिलेला आहे. हा बॉक्स आता पण बाहेर काढू, अजून काही गोष्टी दिल्यात ते पण चेक करू आपण. तर हे जे बॅग होते ते सपोर्टसाठी होत्या, कारण बॉक्स खराब होऊ नये म्हणून याच्यासाठी होता. आता हे मी बाजूला ठेवतो. तर आता हा हा बॉक्स आहे, तर ह्या बॉक्समध्ये उघडू आपण काय आहे बघू नेमकं. तर हे आता खोलू. तर हा असा व्ही आर सेट आहे बघा. तर अशा पद्धतीने हा व्ही आर सेट आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये हे इलॅस्टिकचं दिलेलं आहे. तर मोबाईल कसा काढायचा, काय करायचा, तर हा मोबाईल काढून ह्याच्यात सेट करायचा आणि हे आतमध्ये घालायचं. त्यानंतर ह्या लेन्स वगैरे आहेत, तर ह्या लेन्स ॲडजस्ट करू शकतो आपण. इथं मागं पुढं केल्यानंतर हे ॲडजस्ट होऊ शकतात. हे अशा पद्धतीने मागं पुढं ॲडजस्ट करू शकतो आपण. तर याचा ॲडजस्ट करून घ्यायचं आणि हे लावून बघायचं. तर अशा पद्धतीने हा आहे आपला मोबाईल जो आहे तो मोबाईल याच्यात घातल्यानंतर आपल्याला इकडून चार्जिंग बसू शकतो, चार्जिंग चालू ठेवायचं असेल आणि इकडून ज्या पिना आहेत आपल्या आवाजाच्या पिना वगैरे आपण इकडं अटॅच करू शकतो. तर अशा प्रकारचा टेक्नॉलॉजी आहे, याला व्हर्च्युअल रियालिटी म्हणतात. तर हे जे तंत्रज्ञान आहे तर ह्याच्यामुळं तुम्हाला प्रत्यक्ष ग्रह तारे जे आहे त्यांचे व्हिडिओ जे आहेत ते प्रत्यक्ष आपल्या समोर आहेत या अशा पद्धतीने दिसत असतं. आणि आपल्याला एखादा पिक्चर बघायचा असेल थ्री डी पिक्चर, तर तो आपल्या समोर घडतो. तर ह्यातनं डायरेक्ट प्रात्यक्षिक बघतं बघता येते तुम्हाला. तर ह्याच्यात मोबाईल तुम्ही टाकू शकता. तर मोबाईलसाठी ही केस आहे, तर ह्याच्यात मोबाईल बसवायचा आणि हे आतमध्ये सारायचं. असं आतमध्ये सारल्यानंतर ते परफेक्ट बसतं आणि परत इथं ह्या पिना वगैरे घालायचं. तर आता इथे हे कापड दिसतं तुम्हाला, हे लेन्स पुसण्यासाठी आहेत, तर हे लेन्स पुसू शकता. त्याच्यानंतर हे एक दिलेलं आहे बघा, हे जे आहे किंवा मोबाईलच्या इथे पण लावू शकता तुम्ही. व्हिडिओच्या खाली ज्या लिंक दिलेल्या आहेत त्या लिंकवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता, तिथून तुम्ही तुम्हाला परचेस करू शकता. धन्यवाद.